प्रामुख्याने लक्ष वेधू इच्छितो की आपण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पी संस्थेला पाचशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छत्रपती संभाजीनगर मधील येथील एक कर्मभूमी राहिलेली आहे. छावणीमध्ये असलेला बंगला नंबर नऊ इथून पी एसच्या माध्यमातून मिलिंद कॉलेजची निर्मिती झालेली आहे. सर्वप्रथम मिलिंद कॉलेजला याच बंगल्यातून नंबर नऊच्या माध्यमातून सुरू असलेले होते. अशी ऐतिहासिक वस्तू आपल्या माध्यमा मतदारसंघामध्ये असून त्याची आज दुरंत व्यवस्था आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे छप्पन मध्ये पर्यंत ते इथे तेव्हा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत असतात, तेव्हा त्यांच्या वास्तव्य याच बंगल्यावर नऊ नंबरवर राहण्याची व्यवस्था होती. सर, आपण या व्यवस्थेबद्दल जर आपण काही शकला तर आपले फार फार धन्यवाद. आणि आम्हाला या छावणीवासियांतर्फे जे राहिलेलं काम होतं हे रोडचं, साहेब तुम्ही दोन करोड रुपये निधी दिला. मी सर्वांना विनंती करतो इथं जोरदार साहेबांच्या नावानं टाळी वाजवा की दोन करोड रुपये साहेबांनी आपल्या रस्त्याला दिलेले आहेत. आज किंवा उद्या साहेबांनी दिलं म्हणजे आज किंवा उद्या काम सुरू होईल. साहेब, आपण आला, खूप खूप वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे सर्व व्यासपीठाचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदकुमार घोडेलेजी, विकास जैनजी, अशोक सयानाजी, विजय वाघचौरे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, खरं तर हा रस्ता आतापर्यंत झाला असता, परंतु चौदा एप्रिल आली, चौदा एप्रिलच्या नंतर गणपती आले, गणपतीच्या नंतर दसरा आला, दसऱ्याच्या नंतर दिवाळी आली आणि हे लागोपाठ असलेल्या सणामुळं हे उद्घाटन थोडं उशिरा झाले. छावणीचा कार्यक्रम म्हणजे थोडा आगळा वेगळा असतो, ज्याची मला कल्पना आहे. रखमाजीकडे आज माईक दिला तर रखमाजी लिहून देणारा कोण आहे त्याला मला भेटू एकदा.
मी एका रस्त्याच्या उद्घाटनासाठी आलोय, दोन कोटी दिले त्याचं काहीच कौतुक नाही. अख्खा छावणीचा येणे त्यांनी सांगितलं की इकडे हे करायचंय, तिकडे ते करायचंय, तुझा वार्ड इकडचा आहे, तू तिकडचं पाहून घेऊन आलो. नंतर पूर्ण छावणीमध्ये काय करायचं, डीएस मोरेच्या घराकडे काय करायचं, आणखी टांगा स्टँडकडे काय करायचं, नेहरू पुतळ्याकडे काय करायचं, ज्यांनी तुम्ही लिहून दिलं तो फार हुशार माणूस असावा असं माझं मत आहे. आणि संधी मिळाली म्हणून त्यांनी सगळं बोलून घेतलं. आता छावणीच्या लोकांना सांगायला तर मोकळं झाला की भाऊ आम्ही जे काही केलंय किंवा जे काही करायचंय ते आता पालकमंत्र्यांनी सांगितलं, नाही दिलं तर पालकमंत्री जबाबदार आहे, मी थोडी जबाबदार आहे त्याला. परंतु एक लक्षात ठेव, या छावणीचं काम करताना मी या टायमाला ठरवलेलं आहे की छावणीच्या प्रत्येक भागातील एकूण एक रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा आहे, ड्रेनेज करायची आणि वॉटर सप्लायचे सुद्धा कनेक्शन द्यायचे. आता त्या ठेकेदाराचं बिल राहिलं ते पण या भाषणात सांगतो तो. ठेकेदारांनी ते पाईपलाईन टाकलेले आहे, त्याचं बिल बाकी आहे, म्हणून आता त्याच्या बिलमुळे आम्हाला पाणी मिळत नाही. आता त्याचं बिल मी देऊ का? तर तुझ्याकडे एवढा पैसा आहे, देऊ टाक बिल. त्याचंही बिल त्याच्यामध्ये त्यांनी मागण्यामध्ये ऍड करून टाकलेलं आहे. परंतु एक लक्ष छावणी वासियांना सांगतो की हा जो रस्ता बनणार आहे, मी अनेक वेळेला या रस्त्याने येतो जातो, त्या टायमाला आवर्जून पाहत असतो. मधला रस्ता आपण कसा तरी मधला झाला आहे, परंतु या रस्त्याने जात असताना दरवेळेला जो त्रास होतो, जी ट्रॅफिक असते, ती ट्रॅफिक आपण रोजच अनुभवतो. खड्डे तर एवढे आहेत की आता या छावणीकडे यायचं म्हणलं तर अंगावर काटा यायचं. परंतु आता तुम्हाला उद्यापासून या कामाची सुरुवात होईल. काही छोटे मोठे अतिक्रमण इथून काढले जातील एवढं निश्चित आहे. आणि रस्ता इतका चांगला होईल की छावणीचा हा रस्ता तुम्हाला कधी पाहिला नाही, कधी पाहणार नाही, इतका सुंदर रस्ता आपण करणार आहोत. एकदम सुंदर रस्ता झाला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर समोर जे काही चार गल्ल्या आहेत, आडव्या गल्ल्या, त्या सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या याचबरोबर सर्व बरोबरीने होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला सीओना मी बोललो तर सीओना काही सूचना दिल्या होत्या, परंतु आता मला असं फोन आला की आपल्यातर्फे त्यांना निरोपच बरोबर गेला नव्हता. तरी सीओ आता माझा काम संपल्यानंतर मी त्यांच्याशी फोनवर बोलणार आहे. परंतु एक निश्चित आहे, ही छावणीचा नक्षा आता आपल्याला बदलायचा आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, छावणी ही आता महानगरपालिकेमध्ये जाणार जाणार असल्यामुळं छावणी परिषद एकही रुपया याच्यावर खर्च करत नाही. आणि कधी जाईल, काय जाईल, कधी प्रोसेस कंप्लीट होईल याची आणखीन कुणाला काही आणखीन टाइम किती लागेल याचं काही गॅरंटी नाही.
म्हणून निवडणुकाही होणार नाहीत आणि पैसाही खर्च होणार नाही. म्हणून त्याच्या नागरिकाला जो काही त्रास आहे तो सहन करावा लागणार आहे, अशी एक एकंदर स्थिती होती. म्हणून मी मनाशी ठरवलंय की पहिली सुरुवात जी करायची आपल्याला छावणीपासून करायची आणि चांगल्या कामाची सुरुवात. मला वाटतं रखमाजी तुम्ही आणि अजय काळेंनी जे काही पुढाकार घेतला त्यामुळे हे सर्व होऊ शकतंय. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की आणखीन छावणीसाठी आता चिंता तशी नाहीये. आपण पालकमंत्री असल्यामुळे आपल्याला निधीची कुठं कमतरता नाहीये, निधी पाहिजे तेवढा देईल, परंतु छावणी ही चांगली दिसली पाहिजे. आता रस्त्यामध्ये ओटे नको, रस्ता थोडा मोकळा करा, नाही तर आपल्या छावणीच्या लोकांना सवय जे काय पुढे पुढे सरकत आलेले जाता येत नाही कोणत्याच गल्लीतून. एखाद्या गल्लीमध्ये जायचं जरी ठरवलं तर जाता येत नाही अशी अवस्था आहे. म्हणून तुम्हाला सुद्धा विनंती आहे की जेव्हा डेव्हलपमेंटचा टाइम येतो, जेव्हा डेव्हलपमेंट करायची असते त्या टायमाला सगळ्यांनी समजदारीने काम करणं गरजेचं आहे. आम्ही शहरामध्ये अनेक अतिक्रमण काढले, तुम्ही पाहिले, जवळपास सहा हजार अतिक्रमण आम्ही काढले. काहीतरी कुणाची तरी घरं पाडल्या गेलेली आहेत, परंतु आपल्या गल्लीमधले जरी आपण अतिक्रमण जर काढले नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये रस्ता बनणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून स्वतःहून पुढे या आणि मला सांगा की तुम्हाला इथं रस्ता पाहिजे, इथं ड्रेनेज लाईन पाहिजे, मी ते सर्व देईल, परंतु अतिक्रमण काढून घेणं ही तुमची जबाबदारी राहणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलंय, दोन तीन कार्यक्रम आणखी पुढे आहेत, फोन येत आहेत, म्हणून आज सगळ्यांचं भाषण, खरं तर मला अशोक सायनाचं भाषण ऐकायचं होतं, परंतु थांबवलं त्यांचं. मी म्हणलं अशोक सायना बोलला तर नंदू घोडेले नाराज होऊन जाईल, तो उनसे मेरे को भी बोलने का है, इसलिए तुम्हारा सबका भाषण मैंने रोक दिया. मैं बोला मैं बोल के चले जाता, बाद में तुम लगे तो बोलो ऑर्केस्ट्रा खत्म होने के बाद. ऑर्केस्ट्रा सुनने के लिए बहुत सारे लोग आए हुए, नहीं तो उनके भी वो बोलेंगे साला हम तो ऑर्केस्ट्रा इतना बड़ा लगा, रखमा जी बोलेंगे यार मेरे ऑर्केस्ट्रा का फायदा नहीं हुआ, वो ऑर्केस्ट्रा सुनाने वाला भी मेरा नाम करिए, वो भी शिरसाट है. अच्छा करतात बाबा, तो पण चांगला ऑर्केस्ट्रा इथं आहे, त्याचाही आनंद घ्या. पुढच्या वेळेला जेव्हा येऊ त्या टायमाला, हा उद्यापासून जेव्हा काम सुरू होईल पुढच्या वेळेला येऊ त्या टायमाला एक चांगला रस्ता या ठिकाणी तुम्हाला दिसेल, मोठा रस्ता, ज्यावर जाताना तुम्हाला छावणी वासियाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे, हो मी छावणीत राहतोय, मग आमच्याकडचे रस्ते येऊन पहा, असं कोणाला सांगता आलं पाहिजे. यासाठी ही सगळी तरतूद केलेली आहे. म्हणून तुमचा तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि ही जो रस्ता उद्यापासून सुरू होईल यावर प्रत्येकाने लक्ष द्या, यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या, रस्त्याकडे आपण आपलं लक्ष देऊ. म्हणून हे जे काही होईल त्रास भविष्यामध्ये त्याच्याकडे तुम्ही सर्वांनी बारकाईने पहा आणि बारकाईने ते काम करा. चांगला रस्ता हा एकदाच होणार आहे, वारंवार हा रस्ता होणार नाही, म्हणून ही तुमची सर्वांची जबाबदारी असावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मानपत्र, नियुक्तीपत्र स्वीकारावं. सामने सर. या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय यांनी या ठिकाणी आपल्याला छावणीवासियांना हा एम एस सी बी ते लिटल फ्लावर शाळा इथपर्यंत दोन करोड रुपये खर्च करून हा रस्ता मंजूर केलेला आहे. अक्षय जाधव यांना विनंती आहे, आपण स्टेजवर यायचं आहे.
आज खरं म्हणजे आमच्या छावणीसाठी एक सोन्याचा दिवस म्हणलं तर हरकत नाही, कारण वीस ते पंचवीस वर्षापासून जे रस्त्याचं काम रखडलं होतं, कारण हा जो मुख्य रस्ता आहे, इथून जो रस्ता जातो तो पंचक्की, बीबीचा मकबरा, बौद्ध लेणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या म्हणजे आणि मिलिंद कॉलेज हे जे आहेत पर्यटन स्थळं, शिक्षण क्षेत्र आणि हजारो लोक रोज या रस्त्यातून जातात. इतकी दैनंदिन व्यवस्था झाली होती. साहेबांनी खरं म्हणजे दिलेला शब्द पाळला. इलेक्शनचे साहेब बोलले होते की पहिले जे काम करू आपण ह्या रस्त्याचं काम करू, आणि हा रस्ता छोटा मोठा नाही, ह्या रस्त्याच्या कामासाठी साहेबांनी दोन करोड रुपये दिलेले आहेत. आणि सुरुवातीला मागणी मी आणि आमचे अजय काळे आम्ही दोघं साहेबांचा ह्या विषयावर पत्र व्यवहार करत होतो, पण साहेबांनी मी शब्द दिला तो करेल. आता त्यांच्या मागे काही कामाचे असतील, काही अजून अजून काही म्हणजे त्यांच्याकडे हे असेल काही निधीचं निधीचं तर काही साहेब म्हणतच नाही की कोई बात की कमी आहे, खाली मागवा मैं देऊंगा.
आपण छावणी छावणीमधील भरपूर वार्डाच्या विषयी साहेबांना सांगितलं.
नाही, साहेबांनी आता मी आमच्या ते चौक, नेहरू चौक ते पतित पावन संघाचा जे रोड आहे मंदिर, त्या रोडाबद्दल सांगितलं.
कोणकोणत्या एरियात सांगितलं?
टांगेस्टान ते आपला जो डी एस मोरे आपला शासकीय सरकारी दवाखाना आहे तो एक रोड सांगितला. नेहरू चाचा पुतळ्यापासून तर तो गुरुवारच्या बाजारपर्यंत जो मधला रस्ता आहे तिची दुरंत व्यवस्था म्हणजे उखळलेला रस्ता आहे आणि ह्या रस्त्याचे बी साहेबांना आम्ही पाठलाग केलेला आहे. बऱ्याच काही गोष्टी मागण्या केलेल्या आहेत आणि याचं श्रेय म्हणजे माझ्या एकट्याला नाही आहे, माझ्याबरोबर या संघर्षामध्ये आमचे अजयभाऊ काळे माझ्याबरोबर होते, त्यांनी या खूप या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि फक्त दोन शिलाचं उद्घाटन नाही केलं, हे प्रत्यक्षात उद्या काम चालू होणार आहे.
बंगला नंबर नऊचं काय काय सांगितलं तुम्ही?
हा बंगला नंबर नऊ जो आहे आमच्या या छावणी पश्चिम मतदारसंघामध्ये आहे, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं. जेव्हा पी एस कॉलेजचं जे होतं त्यावेळेस ते बांधकाम चालू करत होतो, त्यावेळेस साहेब तिथं मुक यायचे, तर ते पी एस कॉलेजकडून जे बघा देखरेख करायचे, त्यांचा मुक्कामी नऊ नंबर बंगल्यामध्ये व्हायचे. ती एक आता ऐतिहासिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा तारखेला तिथं पर्यटक येतात, बघतात, सहा डिसेंबरला येतात, हे सर्व या ठिकाणी येतात आणि ती त्या वास्तूची व्यवस्था बघितल्याचं थोडंसं हळहळ व्यक्त करतात.
हं.
कारण आता साहेबांच्या आम्ही या कानावर घातलेलं आहे, साहेब नक्कीच या पी एस कॉलेजला साहेबांनी तुमच्या मागणीसाठी पाचशे कोटीचा निधी दिलेला आहे, पाचशे कोटी.
हं. हं.
तर त्या माध्यमातून साहेब या ह्या जे प्रोजेक्ट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ज्या बंगल्या एक नऊ नंबर बंगल्यामध्ये वास्तव्य होत होते, त्याची जी दूरध्वनी व्यवस्था आहे तिथं सुशोभीकरण मेंटेनन्ससाठी साहेब नक्कीच काही ना काही तिथं पुढाकार घेतील आणि आमची मागणी पूर्ण करतील.
छावणीच्या प्रश्नासंदर्भामध्ये वारंवार आपणच पालकमंत्र्याशी मागणी करता किंवा त्यांच्याशी संघर्ष करता, म्हणजे आणि पालकमंत्री साहेब सुद्धा आपलंच ऐकतात, यामागचे इंगित काय?
साहेब माझं एकट्याचं नाही का, सुरुवात इकडनं होती.
हं. हां.
माझा माझे जे काही प्रश्न असते ना मी अजय भैयाच्या कानावर घालतो. मग अजय भैया त्याच्या त्यांचे पारिवारिक संबंध आहे,
हो.
साहेब त्यांचे मेवणे लागतात. अजय भैयाची बहीण साहेबांना दिलेली आहे. आणि आमचं जे आहे ना म्हणजे लहानपणापासून साहेबांची जी सासरवाडीचे जे आहेत अजय भैया, राजेश भैया, छायाताई हे जे आहेत त्या सर्व आमच्या जुन्या घरासमोर राहत होते.
हं. म्हणजे पालक पालक म्हणते सासरवाडीचा.
साहेबांच्या लग्न झाल्या आधीपासून हां ते जे होते पहिले आमच्या घरासमोर राहायचे.
हो.
हे सर आमचे पारिवारिक संबंध आहे.
पी एस I साहेबांचे सासरे P S I R M Kade साहेब हे पी एस I police खात्यामध्ये होते.
ते पोलीस खात्यामध्ये तेव्हा ते आमच्या घरासमोर राहायचे, तर त्याच्यामुळं त्या निमित्तानं आमचा थोडासा जवळीक संबंध आहे.
बरं. हो.
अजय भैया म्हणजे फार लहान होते, त्यांचा म्हणजे सांभाळ केला मी म्हणत हरकत नाही.
Thank you sir. Thank you sir.
चल. हां.
काय प्रश्न विचारा.
बोला ना. आज उद्घाटन होतं रस्त्याचं भूमिपूजन होतं, काय सांगाल?
आता हा रस्ता ऐतिहासिक रस्ता आहे. आपल्या इथं मकबरा आहे, पंचक्की आहे, विद्यापीठ आहे, P S college, law college, म्हणजे आपल्या बाबासाहेबांची संस्था जी आहे पी एस सोसायटी, हाच मागे तिकडं जायला आहे. आणि ह्या रस्त्याचं आतापर्यंत कोणीच हे पुढाकार घेतला नव्हता या रस्त्यासाठी. जाधव आणि आम्ही दोघांनी मिळून तर हे ठरवलं, साहेबांना सांगितलं, साहेब म्हणलं हा रस्ता करून द्या आम्हाला, कारण हा रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही.
दररोज संध्याकाळी ट्रॅफिक जाम व्हायची, ॲम्ब्युलन्स जायला जागा नाही नसायची.
ट्रॅफिक पण ॲम्ब्युलन्स जायला जागा नसते, पेशंट असतात, खड्डे पडलेले जायला, ॲक्सिडेंट होतात फार पुष्कळ इथं या रस्त्यावरती. म्हणून साहेबांनी म्हणे मी इलेक्शन झाल्यानंतर करून देतो म्हणे.
तर वार्डामध्ये कुठं कुठं विकास होणार आहे?
आता सत आता हे दोन कोटीचं हे काम झालं, आता याच्या पुढे अजून ऐंशी लाखाचे अजून काम मंजूर केलेले साहेबांनी, दोन रस्त्याचे चाळीस चाळीस लाखाचे दोन रस्ते अजून मंजूर केलेले साहेबांनी, ते पण लवकर चालू होऊन जाते.
हं.
बाजार बाजाराकडे
आणि इथं साहेबांनी बौद्ध विहार बांधून दिलेला आहे. ज्या बौद्ध विहार म्हणजे बाबासाहेबांचे पा पावन स्पर्श लागलेले त्या गटीगुडमध्ये बौद्ध विहार बांधून दिला साहेबांनी, साहेबांच्या निधीतला तो पूर्ण झालेला आहे ते.
आपण छावणीच्या नागरिकांना काय संदेश याविषयी?
आता ह्या विषयात मी एकच सांगेल की बाबा जो काही साहेबांवरती विश्वास टाकून त्यांनी साहेबांनी निवडून दिलं, साहेब त्या साहेबांच्या घटना पूर्ण करतील ही आपली
अजून अतिक्रमण काढा तुमचे.
अतिक्रमण. आता जे काय अतिक्रमण असेल, जितकं आपलं डेव्हलपमेंट जर करायचं असेल तर ते स्वतःहून काढलेलं चांगलं असेल, साहेबांचं तेच म्हणणं आहे.
हा, तुम्ही काढून हां काढून घ्या. हो. हां, बरोबर.
कसं आहे, हा बोला ना.
हां.
अजय काळे, लोकशाही प्रमुख शिवसेनेचे.
Thank you.